नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सुरज पवार यांचा डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्काराने गौरव. सुरज पवार हे मूळचे शेलू सेंदुरसनी, तालुका आर्णी येथील असून हल्ली महागाव येथे राहत आहेत. कथा, कविता, वैचारिक लेख इत्यादी साहित्याने परिचित, सामाजिक परिवर्तनाचे समर्थक, सुप्रसिद्ध लेखक स्वर्गीय मधुकर पवार यांचे चिरंजीव आहेत. वडिलाचा वसा चालवीत ते सतत सामाजिक कार्य करीत आहेत. यातून दिनांक 4/7/2025 रोजी वडील मधुकर पवार लिखित हरित क्रांतीचे प्रणेते, बंजारा समाजाचे भूषण, माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या जीवन कार्यावर आधारित वसंत गीतांजली कविता संग्रहाचे प्रकाशन माजी मंत्री माननीय शिवाजीराव मोघे यांच्या हस्ते करण्यात आले होते. सूरज पवार यांच्या कार्याची दखल घेत बंजारा समाजाने ठिकठिकाणी सत्कार सुद्धा केला आहे. अशाच प्रकारे रत्नागिरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यिक विचार मंचाने सूरज पवार यांच्या कार्याची दखल घेऊन दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी श्री महालक्ष्मी हॉल, आर्णी येथे राज्यस्तरीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 2025 मानपत्र, आकर्षक सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला आहे. यामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
मी सुरेश सुधाकरराव पवार, मुक्काम पोस्ट शेलू सिंधुशनी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. मी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जीवनकार्यावर आधारित माझे वडील सुप्रसिद्ध लेखक सुधाकरराव परशुराम पवार यांनी काही कविता लिहिल्या होत्या. त्या कवितेवर मी वसंत गीतांजली कविता संग्रह प्रकाशित केला. त्याचे प्रकाशन महाराष्ट्राचे माजी मंत्री माननीय श्री शिवाजीराव मोघे साहेब यांच्या हस्ते 4/7/2025ला आर्णी येथे झाले. त्यानंतर महागाव तालुक्यामध्ये बंजारा समाजाच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला. त्यानंतर 25/10/2025ला मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण राज्यस्तरीय पुरस्कार देऊन मला सन्मानित केले. या कार्यामुळे मला आर्णी व महागाव तालुक्यातून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या कार्याची प्रेरणा मला माझे वडील स्वर्गीय सुधाकर पवार व माझे, ज्यांना मी दैवत मानतो, माजी मंत्री महाराष्ट्राचे माननीय श्री शिवाजीराव मोघे साहेब यांच्याकडून मला प्रेरणा मिळाली, यांच्याकडून मला सहकार्य मिळालं. आता या पुरस्कारामुळे माझ्या कुटुंबीय, मी, सगळे आम्ही खूप आनंदात आहे की मला माझ्या कार्याची पावती मिळाली. हे जे ट्रस्ट आहे रत्नागिरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच, यांचा मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी माझ्या कार्याची दखल घेऊन मला राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार दिला. त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. या पुरस्कारामुळे मला माझ्या समाजाच्या वतीने इतरही सर्व स्तरातून मला शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या शुभेच्छाकरता मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.